या महिन्यामध्ये जास्त लोक यायला भेटायला. ते शेतकरी पशु आहार सुरू केला, बऱ्याच लोकांनी ते खाऊ पण घालायला सुरू केला आणि त्याचे रिझल्ट पण चांगले आले. लोक जास्त इथे यायला लागले भेटायला. काय बाबा, मग बघता बघता एक विषय समोर आला. एक आमची गाय वीत होती, वेली, आणि तिनं झार टाकलं. ते झार टाकलं ते झार तोडून राहिले. एक पशुपालक होते, अहो म्हणले ते झार पडला गाईचा आणि ती गाय खाईल ना. म्हणलं का? अहो आम्ही लक्ष ठेवत बसतो म्हणले, गाय वेली की आम्ही ती झार पडून तिच्याकडे लक्ष देतो, पडल्या पडल्या उचलून बाहेर फेकतो. आमच्याकडे गाई झार खातात. हां, ही कुठली पद्धत? मी म्हणलं बघा, मग आम्ही तर बघत नाही म्हणलं आमच्या गाईकडं. अहो तुम्ही नाही बघितलं पण आम्ही बघितलं, झार पडला आणि ती गाय ते इकडे बघत नाही, तोडून आली निघून. हे खरं आहे. हे कसं काय? मग आता मी पण त्या गोष्टीवर कधी विचार केला नव्हता. अनेक लोकांना पुन्हा विचारलं का हो तुमच्याकडे वेळ झाड? हो खातात हो गाई झाड, मग लक्ष द्यावं लागतं आणि ते काढून बाहेर फेकावं लागतं. आमच्याकडे खात नाहीत. मग हा फरक का? हा फरक मला तुम्हाला सांगावा लागणार आहे. तो कशाचा फरक आहे? पण त्याच्या अगोदर तुम्हाला सर्वांना एक विनंती करायची. मी एवढे व्हिडिओ टाकतो, एवढं तुमच्याशी बोलतो, तुम्ही त्याला सबस्क्राईब करावं, लाईक करावं, काही कमेंट द्याव्या, त्या प्रश्नाचं मी उत्तर पुन्हा द्यावं, तुमचं समाधान व्हावं, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. मग प्रत्येक व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक देणे गरजेचं आहे. म्हणजे मला कळेल की बाबा ह्या माणूस बघतोय, तो माणूस बघतोय, त्यांची काय कमेंट आहे, यांची काय कमेंट आहे, त्याप्रमाणे मला तुमची उत्तरं देणे देता येतील आणि तुमचं पण समाधान होईल आणि आपला कार्यक्रम हा असा सुरळीत पुढं चालेल. मूळ प्रश्नावर येऊया. झार गाई का खातात? त्याचं कारण आहे, त्याच्या पोटामध्ये काहीतरी कमतरता आहे, तिच्या रक्तामध्ये काहीतरी कमतरता आहे. कॅल्शियमची असेल, फॉस्फरसची असेल, त्याच्या पोटामध्ये काहीही खावं, अखाद्य वस्तू खाव्या असं का वाटतंय? ज्याची प्रकृती शांत आहे, तिचं पोट शांत आहे, भगभग नाही, कणकण नाही, अशा गाई काही खात नाहीत. माझ्या गाई अठरा सतरा अठरा किलो सुपर नेपियर खातात. वीस किलो म्हणतो मी, पण वीस किलो कधी कोणी एखादी वीस खाली, एखादी सतरा अठरा किलो खाते आणि त्यांचं पोट भरलेलं असतं. आणि माझा जो पशु आहार आहे तो नाही.